नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की राज्यामध्ये आपण पाहिलं की पाच जुलैला shivsena पक्षप्रमुख udhav Thackeray आणि मनसे पक्षप्रमुख Raj Thackeray हे एकत्रितपणे त्या ठिकाणी मोर्चा काढणार होते आणि त्या ठिकाणी जी काही हिंदी भाषा सक्तीची राज्य सरकारनं करण्याचा प्रयत्न चालवला आहे तो अध्यादेश रद्द करा ही मागणी त्या ठिकाणी करणार होते. मित्रांनो, Raj Thackeray आणि udhav Thackeray हे दोन बंधू एकत्र येतील का? नव्हे तर त्यांनी एकत्र यायलाच पाहिजे, कारण ते एकत्र आल्याशिवाय महाराष्ट्र पुन्हा नव्यानं ताकदीनं उभा राहणार नाही, ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची भूमिका आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी आपली shivsena या ठिकाणी मजबूत केली, संघटन वाढवलं आणि मराठी माणसाच्या प्रश्नावर त्यांनी अनेक वेळा लढा सुद्धा दिलेला आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ज्या वेळेस राज्यामध्ये सरकारमध्ये आली, सत्तेमध्ये आली, त्यानंतर मात्र त्यांनी शिवसेनेला या ठिकाणी संपवायचा कार्यक्रम केलेला आहे. नव्हे तर आता पुन्हा शिवसेनेचे दोन भाग सुद्धा त्यांनी केलेले आहेत. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये धार्मिक वाद करून झालेला आहे, जातीय वाद करून झालेला आहे. आता मात्र प्रांतिक आणि भाषीय वाद निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा होता असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे पहिलीपासून ते चौथीपर्यंत, पाचवीपासून तर विद्यार्थ्यांना हिंदीची भाषा शिकायला आहेच, परंतु पहिली ते चौथीपर्यंत बालमानामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना हिंदी यावी यासाठी ती सक्तीची करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis आणि त्यांच्या सरकारनं निर्णय घेतला होता. याला विरोध झाला. राज्यातल्या udhav Thackeray असतील किंवा Raj Thackeray असतील या दोन्ही नेत्यांसह वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि साहित्यिकांनी सुद्धा या निर्णयाला विरोध केला. त्यानंतर मात्र लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचे हे लक्षात आलं की आपण जर हा निर्णय सक्तीचा केला तर आपल्या अंगलट येऊ शकतो, कारण महानगरपालिकेची निवडणूक आली आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि या पद्धतीनं विरोध होईल असं भारतीय जनता पार्टीला अपेक्षित नव्हतं. परंतु त्यांनी त्यातून एक पळवाट काढली आणि त्यांनी सांगितलं की पहिली ते चौथीपर्यंत आम्ही हिंदी ही सक्तीची करत नाहीयेत, ती ऐच्छिक विषय आम्ही करतो आहोत, कारण मराठी ही सक्तीची आहे, त्यासोबत इंग्रजी सुद्धा ही भाषा विद्यार्थ्यांना सक्तीची दिलेली आहे. परंतु तिसरी भाषा, त्रिभाषिक जे सूत्र किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे त्या धोरणानुसार त्रिभाषा जी काही सूत्र पद्धती आहे ती आम्ही राज्यामध्ये लागू करतोय आणि विद्यार्थ्यांना पहिली ते चौथीपर्यंत आपण हिंदी भाषा त्या ठिकाणी ज्ञान देण्याचा प्रयत्न करतोय असं त्या ठिकाणी सांगितलं. या मागचं खरं रहस्य होतं की मराठी माणूस आणि परप्रांतीय यांच्यामध्ये वाद कसा निर्माण होईल आणि महानगरपालिका मुंबई असेल, ठाणे असेल किंवा इतर भागामध्ये त्याचा फायदा राजकीयदृष्ट्या आपल्याला कसा घेता येईल, हाच उद्देश यामध्ये सत्ताधारी पक्षांचा आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीचा दिसून येत होता. कारण अनेक महाराष्ट्रातले प्रोजेक्ट हे गुजरातला गेलेले आहेत, दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये पाहिजे तसे उद्योग व्यवसाय हे या कालावधीमध्ये आलेले नाहीयेत हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. मग जर सगळे भाग तिकडे चाललेले आहेत परंतु मतदार मात्र इकडे आलेले आहेत, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये लोक दुसऱ्या राज्यातले इथं आलेले आहेत, त्यांचं मतदान आपल्याला घ्यायचं आहे. या उद्देशानं पहिली ते चौथीपर्यंत हिंदी सक्तीची करण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न चालवला गेला आणि याला विरोध केला तो shivsena पक्षप्रमुख udhav Thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख Raj Thackeray यांनी. दोघांनी वेगवेगळी भूमिका मांडली, दोघांनी विरोध केला, दोघांनी वेगवेगळे आंदोलन करण्याची घोषणा सुद्धा केली होती, परंतु मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. जे महाराष्ट्र द्वेषी आहेत, मराठी भाषेच्या विरोधातले आहेत, त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी महाराष्ट्रप्रेमी आणि मराठी माणसानं एकत्र यायला पाहिजे, ही भूमिका Raj Thackeray यांनी व्यक्त केली, तीच भूमिका udhav Thackeray यांनी व्यक्त केली आणि दोघांच्याही शिलेदारानं हीच भूमिका जनतेसमोर मांडली. महाराष्ट्रातल्या नव्हे तर मुंबईपर्यंत सगळ्या मराठी माणसांनी सांगितलं की आता एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी विभागलेली जी shivsena आहे, Raj Thackeray आणि udhav Thackeray यांच्या बाबतीत मी बोलतो, कारण मनसे ही सुद्धा शिवसेनेचीच भाग होती, कारण Raj Thackeray हे शिवसेनेचेच नेते होते, स्वतंत्र पक्ष त्यांनी स्थापन केलेला आहे आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद तेव्हा सुद्धा काही अंशी कमी झालेली आहे. हे दोन भाऊ जर एकत्र आले आणि मराठी माणसासाठी जर त्यांनी लढा दिला तर संपूर्ण महाराष्ट्र आणि मराठी माणूस त्यांच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहील आणि महाराष्ट्र द्वेषांना या ठिकाणी अद्दल घडेल, त्यांची जागा त्यांना दाखवण्यात येईल, अशी सुद्धा भाषा मराठी माणसाच्या तोंडून बोलल्या गेली. आणि मित्रांनो, दोन्हीही नेत्यांनी या घटनेला, या बाबीला प्रतिसाद दिला आणि दोन मोर्चे काढण्याऐवजी एकत्रितपणे आपण या ठिकाणी मोर्चा काढू हा निर्णय झाला. एवढंच नाही तर या ने-, मोर्चाचं नेतृत्व कुठलाही नेता करणार नाही, तर तो मराठी माणूस करेल आणि या मोर्चामध्ये कुठल्याही पक्षाचा झेंडा नसेल, मात्र मराठी भाषेचा, मराठी माणसाचा अजेंडा असेल, हेच वाक्य घेऊन सगळे पक्ष एकत्र आले आणि या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ ही भूमिका घेतली. मित्रांनो, ज्यावेळेस ठाकरे बंधू एकत्र येणार ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, राज्यभरातून सगळ्यांचे लक्ष या आंदोलनाकडे लागलं आणि त्यावेळेस मात्र भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis आणि सत्ताधाऱ्यांना एकच हादरा बसला, कारण मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू मराठी माणसासाठी, मराठी विषयासाठी एकत्रित येत आहेत आणि जर ते दोघं एकत्रित आले तर मराठी माणूस हा कोट्यावधीनं मुंबईमध्ये दाखल होईल, कोट्यावधीनं मराठा समाज किंवा मराठा बांधव त्या ठिकाणी एकत्रित येईल आणि अशा परिस्थितीमध्ये जर ही मराठी माणसाची ताकद जर दिसली तर उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला मोठा फटका बसू शकतो, हे भारतीय जनता पार्टीच्याही लक्षात आलं आणि सत्ताधाऱ्यांच्याही लक्षात आलं. हे दोघंही एकत्र येऊ नयेत आणि आंदोलन एकत्रितपणे होऊ नये यासाठी प्रयत्न करण्यात आले आणि हिंदी भाषा जी सक्ती करण्यात आली होती ते दोन जी आर, दोन अध्यादेश तातडीनं मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी संयुक्त बैठक घेऊन, संयुक्त पत्रकार परिषद घेऊन हे दोन्ही अध्यादेश आम्ही रद्द करत असल्याचे या ठिकाणी सांगितलंय. Devendra Fadanvis यांनी अनेक कारणं दिली, उद्धव ठाकरेंनी प्रस्ताव कसा स्वीकारला, मग त्यांनी का स्वीकारला वगैरे वगैरे सगळं काही त्यांनी सांगितलं, त्यामुळे याला दोषी आम्ही नाही ते हेही सांगितलं. परंतु जर असं असताना मग Devendra Fadanvis यांना अध्यादेश किंवा जी आर रद्द करण्याची वेळ का आली हा प्रश्न मराठी माणसाच्या मनात आहे. मित्रांनो, हिंदी भाषा सक्तीची करण्याचा GR रद्द केला. याच्यातून एक गोष्ट लक्षात आली की दोन ठाकरे बंधू एकत्र तर आले नाहीच, एकत्र येणार म्हटल्यानंतर सत्ताधाऱ्यांना किती मोठा हादरा बसला आणि भारतीय जनता पार्टीला निवडणुकीमध्ये किती मोठा फटका बसू शकतो हा अंदाज आल्यानंतर या दोन्ही भावांनी एकत्रित येऊ नये का, तोच मुद्दा आपण जर बाजूला केला तरी दोघं एकत्र येणार नाहीत, ही स्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री असलेल्या Devendra Fadanvis यांनी हे दोन्ही GR रद्द केलेले आहेत. आता पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषा शिकवली जाणार नाही, बोलली जाणार नाही. परंतु हे करत असताना Devendra Fadanvis यांनी एक समिती नियुक्त केली आहे आणि ती समिती आता अभ्यास करेल आणि पहिली ते चौथीच्या मुलांना कोणती भाषा घेणं गरजेचं आहे, हिंदी भाषा कशा पद्धतीचं लागू करणं गरजेचं आहे याविषयी अभ्यास करेल असं Devendra Fadanvis यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार म्हटल्यानंतर राज्य सरकारला आपले आदेश मागे घ्यावे लागलेले, इथंच ठाकरे बंधूंचा खरा विजय झालेला आहे. आता हे जर दोन्ही ठाकरे बंधू udhav Thackeray आणि Raj Thackeray हे जर एकत्र आले आणि या पुढच्या निवडणुका जर ते एकत्रितपणे लढले तर महाराष्ट्राचं चित्र काय असेल हे आता तुम्ही सांगण्याची गरज आहे. कारण आता लोक बोलले पाहिजेत, मराठी माणूस बोलला पाहिजे की जर हे दोघं आज एकत्र आले नसते किंवा एकत्र येण्यासाठी त्यांनी आंदोलन पुकारलं नसतं तर राज्य सरकारनं हे अध्यादेश मागे घेतला असता का? अजिबात घेतला नसता. आणि लहान मनानं जी कोवळी मुलं आहेत पहिलीपासून ते चौथीपर्यंतची, यांना आणखी एका हिंदी भाषेचा बोजा आपल्या डोक्यावर घ्यावा लागला असता, प्रत्येक शब्द पाठ करावा लागले, अभ्यास पाठ करावा लागला असता आणि घरी सुद्धा तणावाचं वातावरण निर्माण झालं असतं. आपली मुलं जी काही फुलणारी आहेत, उमलणारी आहेत, ती कदाचित कोमजून सुद्धा गेली असती. हे चित्र आहे. आणि मी म्हणतो मराठी भाषा ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेतून शिक्षण घेतलंय आणि पाचवीपासून हिंदी भाषेचंही शिक्षण घेतलंय तो व्यक्ती कमी कुठं पडला? Raj Thackeray साहेब बोलले की ज्यांनी पाचवीपासून हिंदी आणि संस्कृत शिकली ते दादा भुसे आज शिक्षण मंत्री झालेत, ते कुठं पहिलीपासून हिंदी शिकले होते? आणि जे जे काही आज मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा अनेक पदावर गेलेले असतील हे पहिलीपासून हिंदी शिकलेले नाही आहेत. मग त्यांना दिल्लीमध्ये जरी जायचं असेल तर त्यांना कुठं अडचण आली? जो व्यवसाय करायचा असेल त्यांना कुठं अडचण आली आहे? हिंदी भाषेला विरोध नाहीये, परंतु हिंदी भाषा लागू करणं आणि ती सक्तीची करणं याला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा विरोध आहे. आणि मला सुद्धा वाटतं की हे योग्य नाहीये. हिंदी भाषा बोलायला वापरायला हरकत नाही, परंतु ती पहिलीपासून चौथीपर्यंत शिकवायला ही मात्र विद्यार्थ्यांना जड जाईल असं माझं सुद्धा मत आहे. आणि मित्रांनो, दोन ठाकरे बंधूंचा हा पहिला विजय आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले, यांच्यासोबत मराठी माणसांना वाचवण्यासाठी झटणाऱ्या ज्या संघटना असतील, पक्ष असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, हे सगळे राजकीय मंडळी जर एकत्र आली आणि त्यांनी जर एकत्रितपणे निवडणुका लढल्या तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांचा विजय होईल आणि मराठी माणूस प्रत्येक ठिकाणी सत्तेत जाऊन बसेल. जर मराठी माणूस सत्तेत जाऊन बसला तर तो मराठी माणसाच्या भल्याचा विचार करेल, रोजगाराचा विचार करेल, स्वयंरोजगाराचा सुद्धा विचार करेल. ही स्थिती यापूर्वी सुद्धा झाली होती, आता सुद्धा व्हायला पाहिजे आणि या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा ती अपेक्षित आहे. एक उत्तर भारतीय महाराष्ट्रामध्ये येतो आणि तो सांगतो की यावर्षी मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीय होईल, तो महाराष्ट्रीयन नसेल, तो मराठी माणूस नसेल. इतकी हिंमत जर परराज्यातले परप्रांतीय येऊन महाराष्ट्रात दाखवत असतील आणि मराठी माणसाचा महापौर होणार नाही असं जर म्हणत असतील तर आपण शांत बसायचं. मराठी माणसानं आपल्यातल्या आपल्यात वाद निर्माण करायचा, दोन गटामध्ये विभागून तिसऱ्याचा फायदा जर करून द्यायचा असेल तर मग इंग्रज नीती जी तीनशे वर्ष या देशावर राज्य केलं ती हीच होती, तोडा फोडा आणि राज्य करा. अगदी त्याच नीतीप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी काम करतायत, तोडा फोडा आणि राज्य करा. जर इंग्रजांनी ती नीती वापरली असेल आणि तीनशे वर्ष जर सत्ता या देशावर केली असेल तर मग आज त्याच पद्धतीनं काम करणारे पक्ष हे सुद्धा सत्तेमध्ये वारंवार येऊ शकतात, ही जाणीव आपल्याला ठेवावी लागेल. आणि या विरोधात लढा देण्यासाठी मराठी माणसानं एकत्र येणं आणि आपल्या हितासाठी एकत्र येणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज जो निर्णय राज्य सरकारनं GR रद्द करण्याचा केलेला आहे तो मराठी माणसाच्या एकवटलेल्या ताकदीच्या जोरावर जो काही निर्णय बदललेला आहे, कारण ती ताकद त्यांना दिसलेली आहे. ही ताकद जर आपल्या विरोधात गेली तर कठीण होईल आणि या ताकदीच्या पाठीमागं पुन्हा shivsena पक्षप्रमुख udhav Thackeray आणि मनसे पक्षप्रमुख Raj Thackeray यांच्यासारखे ठाकरे बंधू उभा राहिलेत, हे मागे हटणार नाही हे भारतीय जनता पार्टीला समजलं आणि म्हणूनच हा आदेश रद्द करावा लागला. इथंच खरी भारतीय जनता पार्टीची नामुष्की झालेली आहे, त्यांच्यावर नामुष्कीची वेळ आलेली आहे, हे मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो. अनेक माध्यमं सांगतायत, टीव्ही चॅनल सांगतायत की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची Devendra Fadanvis यांनी एका मिनिटात हवा काढून घेतली. आणखी एखादा विषय जर कुठला छेडला तर त्यांनी सांगतात की Devendra Fadanvis यांनी एक मिनिटात प्रतिक्रिया दिली आणि त्यांच्या वक्तव्याची हवा काढून घेतली. मित्रांनो, अशी फडणवीस साहेब कुणाची हवा काढून घेऊ शकत नाही, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ही विचारवंतांची भूमी आहे. इथला कार्यकर्ता, इथला व्यक्ती एका विचारानं जर प्रेरित झाला आणि तो जर एका हवेमध्ये तयार झाला तर त्याची हवा काढणं हे एका Devendra Fadanvis किंवा भारतीय जनता पार्टीच्या हातात नाही, तेवढी पावरही त्यांच्यात नाही. आणि त्यामुळं Raj Thackeray, udhav Thackeray यांची हवा काढून घेण्याचे जे काही वक्तव्य माध्यम म्हणून केला जातो यालाच गोदी मीडिया म्हणायचं. जो गोदी मीडिया सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसलेला आहे आणि तो सत्ताधाऱ्यांचीच बाजू त्या ठिकाणी लावून धरतो, जनसामान्यांची खरी बाजू त्या ठिकाणी दाखवत नाहीये. जो दाखवतो तो आमच्यासारखा डीएस न्यूज आणि यूट्यूब चॅनल्स, सोशल मीडियाचे चॅनल्स हे तुमच्यापर्यंत सत्य माहिती घेऊन येत आहेत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तात्काळ या व्हिडिओला कमेंट्स करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया तात्काळ द्या की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्रित यायची घोषणा केली तर राज्य सरकारला दोन GR मागे घ्यावा लागले. जर हे दोघं एकत्र आले आणि मराठा समाज किंवा मराठी माणूस हा त्यांच्या पाठीशी उभा राहिला तर राज्यातलं चित्र नेमकं काय असेल? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ते अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाचे असते. मित्रांनो, सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे जर आपल्याला मिळवायची असेल तर डी एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती आपल्यासमोर घेऊन येईल, तोपर्यंत धन्यवाद.